रामकृष्ण हरी. आज दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी सिंहगड इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंग वडगाव येथील राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर विजय बनकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली NSSचे 70 स्वयंसेवक या ठिकाणी इंद्रायणी नदीच्या काठी स्वच्छता अभियानासाठी आले होते. त्या अनुषंगाने माननीय श्री आदिनाथ ढाकणे सर, Godamai Pratishthan कोपरगाव, ज्यांचं नदी स्वच्छता, नदी पात्र आणि नदीला आई मानून तिची सेवा करण्याचं व्रत त्यांनी उचललं आहे, ते देखील आपल्या त्या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं देखील मी स्वागत करतो. राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळाचे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय आंधळी भोसरी आणि मी सेवेकरी सोशल फाउंडेशन केळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने हा इंद्रायणी नदीचा घाट दत्तक घेऊन गेले 2 वर्षापासून वारंवार प्रत्येक महिन्याला या ठिकाणी स्वच्छता केली जाते. आणि या स्वच्छतेचा भाग म्हणून सिंहगड इन्स्टिट्यूटचे राष्ट्रीय सेवा युनिट या ठिकाणी सहभागी झालं आणि त्यांनी आज या घाटामध्ये जाळून काढणे असेल, प्लास्टिक कचरा एकत्र करणे असेल, तसेच जलपर्णी गोळा करणे असेल इत्यादी उत्स्फूर्त पद्धतीने उपक्रम राबवला आहे. फक्त स्वच्छता करणे हाच एक भाग नाही, तर याचे अवेअरनेस होणे, लोकांना त्याची जाणीव होणे हा देखील फार महत्त्वाचा त्याचा पार्ट आहे. आणि त्याच अनुषंगाने आज आपल्यामध्ये उपस्थित असलेले आणि आपल्याला प्रमुख मार्गदर्शक किंवा ज्यांनी याच्यासाठी आपलं जीवन अर्पण केलं आहे असे आदिनाथ ढाकणे सर उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करतो की अनुषंगाने आपण विद्यार्थ्यांना 2 मिनिटं प्रबोधित करावं आणि नदी संवर्धन किंवा इंद्रायणी नदी पवित्र करणे ही काळाची किती गरज आहे आणि याचे पुढचे धोके काय आहे या संदर्भात आदिनाथ सर बोलतील. त्यांना मी विनंती करतो की आपण 2 मिनिटं मनोगत व्यक्त करावं.
रामकृष्ण हरी. सर्वात पहिले Godamai Pratishthan Trustच्या वतीने सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या NSSच्या विद्यार्थ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि आभार मानतो. स्वागत यासाठी करतो तर तुम्ही इंद्रायणी नदीची किंवा आईची सेवा करण्यासाठी आलात आणि धन्यवाद याच्यासाठी मानतो का तुमच्या डोक्यामध्ये किंवा तुमच्या शरीरामध्ये नदी वाहायला लागली त्याचं हे एक जिवंत उदाहरण आहे. आपल्या पृथ्वीवर 71% पाणी आहे, सगळ्यांना माहिती आहे. आपल्या शरीरात पण तेवढंच पाणी आहे. आणि आपल्या आपल्या ज्या व्हेन्स आहे, आपल्या बॉडीमधल्या ज्या व्हेन्स आहे, एखादी व्हेन जर चोकअप झाली तर आपल्याला अटॅक येतो, बायपास करावं लागतं, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी करावं लागते, त्यावेळेस आपलं पुढचं जीवन सुरळीत होतं. तसंच जर आपली एक नदी खराब झाली आणि तिला जर ब्लॉकेज तयार झालं तर काय होऊ शकतं याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे.
नुसती वेळ आलेली नाही तर त्याची बायपास सर्जरी करण्याची वेळ आलेली आहे. आणि बायपास सर्जरी जर कोणी करू शकतं तर तो यूथ करू शकतो आणि तो NSSचाच विद्यार्थी करू शकतो. कारण NSSच्या विद्यार्थ्यांमध्ये जी समाज भावना रुजलेली आहे ती मला इतर मुलांमध्ये तरी आत्तापर्यंत दिसलेली. मी गेले 5 वर्ष आई गोदावरीची दर शनिवारी अविरतपणे सेवा करतो. आज माझा 258 आठवडा आहे, पण आज तो गोदावरीच्या किनाऱ्याला नसून आज तो इंद्रायणी आईच्या किनाऱ्याला 258 स्वच्छता अभियानचा माझा आठवडा साजरा होतोय. 258 आठवडे सातत्याने म्हणजे गेले 5 वर्ष सातत्याने आई गोदावरीची सेवा करतोय, जिला दक्षिण गंगा म्हटलं जातं. जशी हिची परिस्थिती आहे तशीच तिची परिस्थिती आहे. आपल्या देशांमध्ये 2 नद्या अशा आहेत का ज्या हाडाचं पाणी करतात. जनरली तुम्ही बघा, जर आपण एखाद्याला पुरलं तर त्याचा हाडाचा जो सापळा आहे तो वर्षानुवर्ष तसाच असतो. पण दक्षिण गंगा गोदावरी आणि गंगेमध्ये हाडाचं पाणी करण्याची शक्ती आहे. पण जर तिच्यामध्ये मैला, मलमूत्र, केमिकल जर तिच्यामध्ये सोडलं तर मला सांगा त्या हाडाचं पाणी होईल का? तर नाही होणार. आणि मेल्यानंतर सर्वांना नदीमध्येच जायचंय. शेवट कुठे आपला? नदीपात्रामध्ये. जन्म आपला आपल्या आईच्या पोटामधून आहे आणि मृत्यू आपला आईच्या पोटामध्येच आहे. परत जर पुन्हा आपल्याला आपल्या आईच्या पोटात जायचं असेल तर ते पाणी स्वच्छ असायला पाहिजे का अस्वच्छ किंवा प्रदूषित असायला पाहिजे? तर ते स्वच्छ असायला पाहिजे. मग मला सांगा, आता तुम्ही इंद्रायणी नदीची सेवा केली, काही मुलं वरती गेले होते पण 2 टीम मला वाटतं इथं होत्या. तुम्ही नदीचं ऑब्झर्वेशन केलं का? मला सांगा, तिच्याशी जर बोललं तर, जर इंद्रायणी नदीशी आपण बोललो, 2 मिनिटं विचार करा, आपण तिच्याशी संवाद साधतोय, काय सांगल होती आपल्याला? समजा एखादा पेशंट आहे, तो त्याला आपण भेटायला गेलो, तो आपल्याशी बोलतो ना, तो सांगतो ना काय झालं, कसं झालं, कशामुळे झालं, किती दिवसापासून त्रास होतोय, सांगल ना, आणि तो रडल पण, का तर आपण त्याच्या भावनांना वाट मोकळी करून देतो. पण मला सांगा, आपण जर आई बरोबर बोलायला गेलो तर तिच्या वेदना कळतील तुम्हाला? कळायला पाहिजे, 100% कळायला पाहिजे. सरांनी मला काय सांगितलं, तिच्या जवळ उभं राहणं सुद्धा घातक आहे, तिच्या जवळ उभं राहणं सुद्धा घातक आहे.
का तर त्यांनी मला ते सगळं पाणी वगैरे दाखवलं. पण सेवा करताना सेवाभाव होता, त्यामुळे आम्ही पाण्यात उतरलो, आपली टीम सहित काम केलं. काही लोकांना मी चूळ भरताना बघितलं, काही लोकांना मी आंघोळ करताना बघितलं. मग मला सांगा, ते लोक जर आंघोळ करू शकतात, चूळ भरू शकता, तर आपण 2 तास आईची सेवा नाही करू शकत? तर निश्चित करू शकतो. ठीक आहे, सर म्हटले मला आजार होता स्किनचे, 100% होणार आहेत. पण मला असं वाटतं आपल्या मनामध्ये जर सेवाभाव असेल आणि आपण निस्वार्थी जर सेवा करत असेल तर ती आपली काळजी घेईल. आपण सर्व तिच्यावर सोडून देऊ. मला सांगा, तिचा प्रवाह ज्यावेळेस जिथं जिथं तिचा उगम पावलाय भुशी डॅम, तिथं ती अशी आहे का हो? जिथं उगम पावली तिथं अशी आहे का ती? अजिबात नाही. म्हणजे जी ज्यावेळेस निघती, उगम ज्यावेळेस पावती, त्यावेळेस ती किती स्वच्छ सुंदर आहे, तिचं रूप किती छान आहे. पण इथं आल्यावर हिला घाण कुणी केलंय? मानवानी केलंय, मनुष्य प्राणीने केलंय. राम तेरी गंगा मैली पिक्चर बघितलाय का? कदाचित तो तुमच्या एज मधला नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही बघितला नसेल. पण त्यामध्ये एक गाणं आहे, राम तेरी गंगा मैली हो गई. एक गाणं आहे, राज कपूरनी मला वाटतं 30-35 वर्षापूर्वी ते गाणं प्रदर्शित केलं. पिक्चर त्याचे प्रोड्युसर डिरेक्टर राज कपूर आहेत. 30-35 वर्षापूर्वी राज कपूरला कळत होतं, त्यांना विजन होतं, त्यांना गॉड गिफ्ट होतं, त्यांनी ते गाणं तयार करून ठेवलं. आपण ते गाणं म्हणजे तुम्ही नाही, आमची पिढी ते गाणं अश्लील ते कशाने बघतो अश्लील. पण जर तुम्ही कानात हेडफोन घालून ते गाणं जर ऐकलं, तो व्हिडिओ बघायचा, व्हिडिओ आणि ते गाणं ऐकायचं, तुम्हाला आत्ताची परिस्थिती कळेल. राज कपूरने ही 35 वर्षापूर्वी मांडलेली. मी काय राज कपूरचं हे नाही आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला, जाहिरात वगैरे करणारा व्यक्ती नाही, पण त्यांनी जे केलं ते निश्चित पुढच्या पिढीला दिशादर्शक असं ते गाणं होतं. त्या त्या गाण्याचा माझ्यावर सुद्धा खूप प्रभाव झालेला. माझी फार वर्ष तीच रिंगटोन होती, राम तेरी गंगा मैली हो गई. बरोबर आहे, काही वेगळं नाही, वेगळं काही आहे का? राम ह्याच दंडकारण्यातून गेले ना, ज्ञानेश्वर माऊली पण इथंच बसले ना. ज्ञानेश्वर माऊलींनी ज्यावेळेस समाधी घेतली त्यावेळेस या इंद्रायणी नदीमध्ये आंघोळ केली असेल ना, आंघोळ केली असेल, पाणी पिले असेल आणि मगच समाधी घेतली असेल ना. त्यावेळेस नदी अशी होती का? तर नव्हती. बाबा तुम्ही इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहात, तुम्ही आता डिग्री पूर्ण करणार आहात, तुम्हाला कायदा पण कळतो. ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी नद्यांची सेवा करा, ज्यांना शक्य नसेल त्यांनी कायद्याची भाषा समजून घ्या. कायद्यामध्ये खूप साऱ्या तरतुदी आहेत, ती कायदेशीर लढाई लढा, पण आपल्या भारतातील नद्यांना आपण ज्यांना आई म्हणतो तोंडाने, त्यांना कृतीतून आई म्हणण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. कारण फॉरेन कंट्रीत कुठल्याही नदीला आई म्हटलं जात नाही.
तो एक प्रवाह असतो त्यांच्यासाठी, म्हणून तिथं पाणी स्वच्छ आहे. तिथला कायदा कडक आहे. आपल्या इथं आपला पण कायदा कडक आहे, पण आपल्या इथं कायद्याची अंमलबजावणी कोणी करत नाही. ज्यांनी संविधान लिहिलं त्यांचा उद्याच जयंती आहे, 14 एप्रिल बाबासाहेब आंबेडकरांची उद्याच जयंती आहे. ज्यांनी कायदा लिहिला, नदीचा कायदा सुद्धा फार कडक आहे. तुम्ही फोटो सुद्धा टाकू शकत नाही. तुम्ही तो दिवा लावतो ना आपण इथे, तो सुद्धा लावू शकत नाही नदीपात्रामध्ये, एवढा कायदा कडक आहे. पण आता ते सगळे कायदे कशावर बसवलेले आहेत? धाब्यावर बसवलेले आहेत. फुलाहाराने नदी प्रदूषित होत नाही. नदी प्रदूषित कशाने होते? तो हा जो काय प्लास्टिक असेल, बुटा चपला असेल, कपडे असेल, मैला असेल, मलमूत्र असेल, केमिकल असेल, यांनी नदी प्रदूषित होते. तुम्ही युथ आहात, तुम्हाला सरांच्या आणि माझ्या वतीने मी आवाहन करतो का तुम्ही जनजागृती खूप मोठ्या प्रमाणात करा. तुम्ही सर्वजण सोशल मीडियावर असाल, तुमचं इंस्टाग्रामची स्टोरी असेल, व्हॉट्सअपचं स्टेटस असेल, फेसबुक असेल, याला तुमचे आजचे फोटो तुम्ही शेअर करा आणि त्यावर कॅप्शन द्या, आपल्या आईला, नदीला स्वच्छ सुंदर अविरल वाहू द्या किंवा ठेवूया, असं कॅप्शन देऊन तुम्ही सोशल मीडियावर तिच्यासाठी तो फोटो हे करून जनजागृती करा. एवढंच बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय गोदामाई, जय त्र्यंबकराज.
खूप खूप धन्यवाद सर.
अजित ये.
ज्यांनी गोदावरी नदीसाठी आपलं जीवन अर्पण केलं आणि गेले 7 वर्षाला सातत्याने प्रयत्न करतात, त्यांचं अनमोल विचार आपण ऐकलेत. मी देखील राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी म्हणून काम करत असताना बाउंड्रीच्या बाहेर जाऊन कुठेतरी समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो आणि या तरुण वयात तुमच्यामध्ये ही भावना निर्माण होणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आळंदी, देहू अशा तीर्थक्षेत्रा ठिकाणी, संतांच्या भूमी ठिकाणी तुम्हाला ही सेवा करण्याची संधी मिळते, हे देखील तुमचं आणि आमचं सर्वांचं भाग्य आहे. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचं मी पुन्हा पुन्हा एकदा सहर्ष असा आभार व्यक्त करतो आणि हीच तरुण पिढी देशाला पुढे घेऊन जाणार आहे, तर आपण निश्चितच याचा प्रचार आणि प्रसार करूया. स्वतःही अस्वच्छता ठेवणार नाही, इतरांनी ठेवून देणार नाही असं व्रत तयार करू. आणि या ठिकाणी तुमची टीम असेल, प्राध्यापक बनकर सर असतील, अजित असेल, साक्षी असेल, सर्वांचं मी पण एकदा आभार मानतो.